या तुमसर नगरपालिकेमध्ये आजपर्यंत पाहिलं का भ्रष्टाचार खूप चाललेला आहे. एवढं चाललेलं आहे का 1 रुपयाचं काम असेल तर 50 पैसे पहिलेच जात असतात. पहिले हे प्रशासकीय राजाच्या पहिले एक BJPचा नगराध्यक्ष होतं.
हो. प्रदीप पडोळे.
हो, आदरणीय प्रदीप भाऊ पडोळे हे होते, पण त्यांनी सुद्धा तेवढं काम केलं नाही. आज मला का म्हणून मी शिक्षकीय पेशामध्ये असल्यानंतर मला काय वाटलं का मी पाहिलं का 3-4 नगराध्यक्षाचा मी काम पाहिलेलं आहे. मला असं वाटलं का आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे, हे माझ्या मनामध्ये इच्छा आहे.
नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात आणि झकास मराठीवर आपण नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच घेण्यात यावा असा सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला आणि शासन प्रशासन कामाला लागले. पण तुमसरमध्ये आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट होय चरण वाघमारे यांच्या पक्षसुद्धा मोर्चे बांधणीला या ठिकाणी सुरुवात केली आहे आणि त्यांच्याच पक्षातून नगराध्यक्षांची उमेदवारी मिळू शकते, म्हणजे ते संभावी जर आरक्षण त्या प्रकारे असलं तर ते संभावी उमेदवार आहेत अशा चर्चा आहेत. तेच संभावी उमेदवार जे पेशानं एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत, अख्खं आयुष्य त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवलं आणि शिक्षकाला आता राजकारणात येऊन समाजाची सेवा पुन्हा करण्याची संधी मिळाली. खरंच कोणते विचार घेऊन ते राजकारणात आले आणि तुमसर नगर परिषदेची निवडणूक ही कोणत्या मुद्द्यांवर लढणार आहेत आज आपण जाणून घेणार आहोत. आमच्यासोबत ह्या बैठकीत चर्चा करण्याकरिता तुमसरचेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते हेमराज नागफासे सर आहेत. सर, स्वागत आहे आपलं खरं तर झकास मराठीवर.
धन्यवाद.
मी आधीच स्पष्ट सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत आणि कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाकडून तुमचं नाव चर्चेत आहे की तुम्ही संभाव्य उमेदवार असू शकता. नेमकं ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे आपण कसे पाहता, नेमकं काय तुमचे विचार?
सर, झालं कसं, 2016ला जे निवडणूक झाली तेव्हापासनं आज पहिले हे प्रशासकीय राजाच्या पहिले एक BJPचा नगराध्यक्ष होतं.
हो. प्रदीप पडोळे.
हो, आदरणीय प्रदीप भाऊ पडोळे हे होते, पण त्यांनी सुद्धा तेवढं काम केलं नाही जो करायला पाहिजे. आज मला का म्हणून मी शिक्षकीय पेशामध्ये असल्यानंतर मला काय वाटलं का मी पाहिलं का 3-4 नगराध्यक्षाचा मी काम पाहिलेलं आहे. मला असं वाटलं का आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे, हे माझ्या मनामध्ये इच्छा आहे. तो केंद्रामध्ये जेव्हा BJP सरकार होती, BJP आणि VP Singh सरकारचं जसं मंडल आयोग VP Singh सरकारने लावण्यात आलं तेव्हा त्यांनी BJP सरकारने त्या आपला पाठिंबा काढून टाकला, सरकार कोसळलं.
बरोबर. सरकार कोसळलं.
आणि त्यावेळेस आमच्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होते आदरणीय माननीय शरदचंद्र पवार साहेब.
जर ते केंद्रामध्ये जर लागलं असतं तर आज आपला OBCचा हा मुद्दा राहिलाच नसता, कारण दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालय हा OBCचं झालं असता, पण मंडल आयोग हा केंद्राने म्हणजे BJP शासनाने हा त्यांचा बहुमत काढलं आणि ते सरकार कोसळली. त्यामुळे तो मुद्दा आजपर्यंत 4 वर्ष झाले त्याच मुद्द्यानं आपण मागं आहोत.
बरं, मी आधीच सांगितलं की तुम्ही पेशानं शिक्षक होते, तुम्ही सेवानिवृत्त शिक्षक आहात, तुम्ही जीवनभर विद्यार्थ्यांना शिकवलं आणि कुठेतरी त्यांना दिशा देण्याचे तुम्ही काम केलं. आणि एका शिक्षकाला राजकारणात येण्याची का बरं गरज पडली? आज राजकारण आपण करत आहात.
सर, झालं कसं, माझा जन्मच हा राजकारणामध्ये झाला. म्हणजे सांगायचे म्हणजे मी जेव्हा कॉलेजला मी 5व्या वर्गापासून तर 10व्या वर्गापर्यंत मी वर्ग प्रमुख राहिलो आणि जेव्हा मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा कॉलेजमध्ये माझं AISF All India Students Federation Akhil Bharatiya विद्यार्थी संघटनेचा मी मोहाडी तालुका अध्यक्ष.
हां. बरं.
आणि जेव्हा कॉलेजमध्ये असताना मी एक मोर्चा सर विद्यार्थ्याला घेऊन भंडारा जिल्ह्याच्या पूर्ण विद्यार्थ्यांना घेऊन दिल्लीमध्ये रामविलासजी पासवान हे तेव्हा केंद्रीय मंत्री होते आणि विद्यार्थ्यांच्या एवढ्या फी वाढलेल्या होत्या, त्या फी वाढल्यामुळे आम्ही मोर्चाचे नेतृत्व मी केलं त्या काळापासून.
हां. बरं.
आणि कदाचित म्हणजे योगायोगानं मग मी शिक्षक झालो, गव्हर्नमेंट शिक्षक, जिल्हा परिषदचा शिक्षक. आम्हाला सरकारने असं म्हणजे कोणत्या राजकारणामध्ये बोलू नये, काही करू नये, पण आम्हाला एक असं का तुमची नोकरी जाईल बुवा, त्या माध्यमानं आम्ही चुपचाप राहिलो. पण आज असं झालं का मी सेवानिवृत्त झालो.
बरोबर.
आज सेवानिवृत्त झाल्यानंतर मला पूर्ण हक्क आहे, संविधानानं मला अधिकार दिला नाही का मला उभं राहणं, कारण आम्ही विद्यार्थ्याला घडवलो आहो, मी चांगला घडवलो आहो. आणि मला 2013ला गव्हर्नमेंटनी जिल्हा परिषदनी मला आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केलेला आहे. आणि त्या माध्यमानं माझ्या शिक्षक बंधूंना सांगितलं की तुमसर हे सोन्याची चिडिया होती, या तुमसरमध्ये हाल काय झाले आहेत. आम्ही विचार केला का नागफासे सर तुम्ही एक चांगले व्यक्तिमत्व आहात, शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही ना बहुमूल्य असे विद्यार्थ्यांना घडवले आहेत, त्या माध्यमानं तुम्ही शहरामध्ये जो आज आपण पाहतो या जो नगरसेवक होते, जे मागील नगरसेवक होते यांनी काय करून बसलेले आहेत. आज रस्ते बरोबर नाही आहेत, पाण्याला म्हणजे शुद्ध पाणी नाही आहे. आम्हाला फक्त एक गोरगरिबांना आणि तुमसरवासियांना फक्त काय हवं आहे, आम्हाला चांगला योग्य घरी जायला रस्ता पाहिजे, पिण्यासाठी शुद्ध पाणी पाहिजे आणि आमच्या घरचा सांडपाणी हा नाल्यानं झाले पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही कोणाला पैसे मागत नाही, काय मागत नाही, पण ह्या लोकांनी आजपर्यंत नगराध्यक्ष झाले त्यांनी बरोबर काम केलं नाही आहे. असा एक विचार मनामध्ये ठेवलं का एक शिक्षक पैशांचा हा नियोजन करतो. मासिक जो पगार येत असतो त्या पगाराचा बरोबर शिक्षक हा आपल्या कुटुंबासाठी त्या पैशाचा, त्या पगाराचा बरोबर महिन्यापर्यंत व्यवस्थित हा कारभार करतो. त्याच माध्यमानं जो नगरपालिकेला पैसा येईल, लाख रुपये, करोड रुपये हे जर आले, हे चांगल्या कामासाठी, म्हणजे भ्रष्ट हा होऊ देणार नाही. मी मनामध्ये हे केलं आहे का या तुमसर नगरपालिकेमध्ये आजपर्यंत पाहिलं का भ्रष्टाचार खूप चाललेला आहे. एवढं चाललेलं आहे का 1 रुपयाचं काम असेल तर 50 पैसे पहिलेच जात असतात. मी असं होऊ देणार नाही. म्हणून मी एक मनामध्ये असं केलं का आपण नगराध्यक्ष झालं तर आपण हे जे माझ्या मनामध्ये खूप कामं आहेत.
बरं, आपण खरं तर खूप गंभीर आरोप केले. नेमकं कशा प्रकारे इथला कारभार आतापर्यंत चालत होता? माजी जे नगर परिषदेचे अध्यक्ष याच्या आधीचे होते, नेमकं त्यांचा कारभार कसा होता आणि काय समस्या?
सर, तुम्हाला सांगतो, मागील मला वाटते 7-8 वर्ष झालेत, 47 कोटी या नगरपालिकेले पैसे होते आपल्या नळ योजनेसाठी.
नळ योजना. बरोबर.
आजपर्यंत सर तुमसर वासियांना त्या नळ योजनाचा एकही फायदा झालेला नाही आहे. असा फायदा म्हणजे कसं आहे, एवढं त्या दिवशी आम्ही एक CO साहेबाकडे आमची एक जन आंदोलन असं एक आम्ही एक आंदोलनाचा पवित्र उभारलं होतं आणि आमचे आदरणीय जिल्हा अध्यक्ष माननीय चरणभाऊ वाघमारे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही CO साहेबाला भेट दिली. तेव्हा जनसुनावणीच्या कार्यक्रमामध्ये कितीतरी लोकांनी आपल्या समस्या आणल्या आणि त्यामध्ये काही गढूळ पाणी आणलं बॉटलमध्ये, आम्ही दाखवलं. आज या तुमसरामध्ये 47 कोटी रुपयांचं बोज एवढं झालं, भ्रष्ट झालं असं समजावं, गढूळच पाणी मिळत आहे.
गढूळ पाणी मिळते, काय बोलतात लोक?
सर, जावाला रस्ता नाही आहे बरोबर, असा एकही प्रभागामध्ये एकही चांगला नीट रस्ता दिसत नाही.
काय गोष्ट करता? खरं तर देशामध्ये गेल्या 1.5 दशकापासून सरकार आहे भारतीय जनता पक्षाची, महाराष्ट्रामध्ये सरकार आहे आणि तुमसरमध्ये सुद्धा याच्या आधीचे जे नगराध्यक्ष होते ते भारतीय जनता पक्षाचे होते. इथले आमदार जे आहेत 2019 पासून आणि त्याच्या आधी पण, म्हणजे सर्वच महायुतीचं सरकार देशामध्ये आहे, वरपासून खालपर्यंत डबल ट्रिपल इंजनची सरकारच आहे. मात्र तुम्ही तर खूप समस्या सांगत आहात.
सर, मला खेद वाटते, मला सांगायला थोडंसं म्हणजे एवढं वाटते का सरकार त्यांचीच होती, ते काही करू शकत होते, पण तसं केलं नाही. माझ्या अशा लक्षात आलं का BJP शासनात म्हणजे पहिले हे प्रशासकीय राजाच्या पहिले एक BJPचा नगराध्यक्ष होतं,
हो, प्रदीप पडोळे.
हो, आदरणीय प्रदीप भाऊ पडोळे हे होते, पण त्यांनी सुद्धा तेवढं काम केलं नाही जो करायला पाहिजे.
आज मला का म्हणून मी शिक्षकी पेशामध्ये असल्यानंतर मला काय वाटलं का मी पाहिलं का 3-4 नगराध्यक्षाचा मी काम पाहिलेलं आहे, मला असं वाटलं का आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे, हे माझ्या मनामध्ये इच्छा आहे.
बरं, तुमच्या मनामध्ये ही इच्छा होती आणि तुम्ही सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर तुम्ही चरणभाऊसोबत तुम्ही त्यांची साथ पकडली आणि राजकारणाला, सक्रिय राजकारणाला आपण सुरुवात केली. ह्या ठिकाणी जवळपास 19पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत राजू कारेमोरे, आणि तुम्ही जसं म्हटलं की तुम्हाला काहीतरी वेगळं करायचं, तर सत्तामध्ये राहूनच काही वेगळं केलं जातं किंवा त्याच्याकडे ते पॉवर राहतात. मग तुम्ही विपक्षात असलेले नेते चरण वाघमारे यांची का साथ पकडली? म्हणजे सत्तेविरोधात जाऊन, खरं तर पाण्याच्या प्रवाहाच्या विरोधात जाऊन आज आपण काम करतात, किती कठीण आहे आणि हा रस्ता तुम्ही का निवडला?
साहेब, तुम्हाला माहीत असेल महाभारतामध्ये बी अर्जुन आणि कोणाचा नेमणूक केलं होतं? कृष्णाची, बरोबर आहे ना?
<laughs>
कृष्णाला त्यांनी हजारो लाखो 100 कौरव घेतले नाही, पण एक कृष्ण घेतला.
पण
माझ्याजवळ कृष्ण भगवान आहेत सर्व. त्यांना जर राजकारणामध्ये ज्यांनी, मी तर म्हणत आहो का 288 आमदारापैकी आमचा हुशार आमदार, माजी आमदार हे मिस्टर चरणभाऊ वाघमारे यांनी म्हणजे जो म्हणतात ना घराचा पायवा तर टपपर्यंत, हे त्यांना पूर्ण राजकारणामध्ये माहीत आहे. आणि मी पाहिलो त्यांनी जे काम केलेले आहेत, त्यांनी या जिल्ह्यामध्ये जेवढा राजकारणामध्ये आपला भंडारा जिल्ह्यामध्ये त्यांनी जेव्हा ते BJPमध्ये होते त्यांनी एवढं केलं होतं का आज खूप काही केलं, पण BJPच्या लोकांना हुशार माणूस हा आवडत नाही, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, हुशार माणसं चालत नाही. अहो, चंद्रशेखर बावनकुळे साहेब इथं तुमसरला आले होते आणि त्यांनी असं म्हटलं होतं, त्या सभेला मी पण होतो, असे म्हटलं होतं का 288 आमदारापैकी या तुमसर मोहाडी विधानसभेचा आमदार चरण वाघमारे हा 10वा क्रमांक लागतो हुशारीमध्ये, आणि त्याची तिकीट काढता तुम्ही दुसऱ्यांना देता. त्याच वेळेस आम्हाला समजलं का या BJPमध्ये हुशार माणसं चालत नाही,
म्हणून तुम्ही त्यांची साथ पकडली.
हां, मी सत्याची बाजू हो, मी शिक्षकी माणूस आहो, मी जो सत्य आहे त्यांचीच बाजू.
बरं, तुम्ही म्हटलं की तुम्हाला काहीतरी वेगळा करायचा आहे म्हणून तुम्ही राजकारणात यायच्या आणि यांच्यासोबत घ्यायचा विचार केला. नेमका काय वेगळा करायचा आहे, काय विकासाचा मॉडेल तुमच्याकडे नगर परिषदेकरिता आहे?
साहेब, विकासाचा मॉडेल म्हणजे कसं आहे, आजपर्यंत नगराध्यक्ष झालेले आहेत, ते नगराध्यक्ष काही काम करत आहेत, पण आम्हाला त्याच्यापेक्षा जसं नाले रस्ते हे तर होतच असतात, पण एक माझ्या मनामध्ये असं एक झालेलं का आपण काहीतरी केले पाहिजे.
आपण असं केलं पाहिजे, जेव्हा आमचे प्रभाग आहेत 12 प्रभागामध्ये 25 हे आमचे नगरसेवक राहतील. पण या जे राजकारणाच्या व्यतिरिक्त जे लोक आहेत या प्रभाग 12पर्यंत, 1 ते 12, तर मी माझ्या मना म्हणजे असं मी सोचलेलं आहे का एका एका प्रभागामधून 5-5 लोकांची नेमणूक करायची.
नॉन
त्या तिथं एक शिक्षक राहील, एक वकील राहील, एक डॉक्टर राहील आणि एक आपल्या देशाची जो सेवा करत होता मिलिटरी मॅन, सैनिक, अशा 5 लोकांची मी नेमणूक करीन आणि 12 पंचे 60, 60 लोकांची मी नेमणूक करीन. आणि प्रथमतः नेमणूक केल्यानंतर मी नगराध्यक्ष जर झालो तर या लोकांची नेमणूक केल्यानंतर यांची मीटिंग मी 28 तारखेला घेईन आणि माझ्या जे नगरसेवक असतात त्यांची 30 तारखेला असतो. म्हणजे यांच्यामधून जो जो प्रश्न उपस्थित होते तेच हां ते काढणार असा माझ्या एक डोक्यामध्ये आलेला आहे.
प्रश्न उपस्थित झाले त्याचं सोल्युशन तुम्ही नंतर काढाल.
दुसरा असा आलेला आहे का मी नगराध्यक्ष झालो तर आपल्या या तुमसर शहरामध्ये खूप गरीब लोक आहेत, ते कोणत्या जाती धर्माचे असो, पंथाचे असो, त्यांना ज्यांच्या घरी समजा एखादा मृत्यू झाला, दुःख झालं, तर तेथे या नगराध्यक्ष या नात्यानं सर्वप्रथम मी जाईन त्यांना त्यांच्या घरी.
दुःखाचे कारण.
एक नगराध्यक्ष गेल्यानंतर त्यांना एवढा आनंद वाटेल का माझा एक नगराध्यक्ष हा माझ्या घरी एका गरिबाच्या घरी आलेला आहे. त्या क्षणामध्ये मी त्यांना 5,000 रुपये का तुमचं हा पहिला दिवस, दुसरा दिवस आणि तिसरा दिवस त्या गरिबाजवळ काही, कारण त्यांच्या आरोग्यासाठी म्हणजे पहिलं खर्च होत गेल्याच असतो आणि अचानक मौत झालेली असते, त्यांच्या घरी काही पैसा राहत नाही, ते मी नगराध्यक्षांना त्यांना 5,000 ॲट ए टाईम देईन. हो. आणि दुसरा माझा तिसरा मुद्दा असा आहे का तुमसर, कारण मागं कोरोना काळामध्ये असं ऑक्सिजन वायू मिळाला नाही, लोकांना ऑक्सिजनचा अभाव पडला, तर मी असं सोचलेलं आहे का जो व्यक्ती 10 झाडं जगवेल आणि माझे हे जे 60 लोक आहेत या 60 लोकांची चमू करीन आणि त्या 10 वर्ष म्हणजे तिने 5 वर्षापर्यंत जर झाड जगवलं तर नगरपालिकेच्या माध्यमानं मी त्यांना 10,000चा पारितोषिक देईन. पारितोषिक याच्यासाठी देईन कारण माझा हा नगर हा हरभर होईल, ऑक्सिजन एवढा मिळेल का एक असं वाटेल का मला एक का माझा विदर्भामध्ये सर्वात चांगलं तुमसर शहर हे हरभरा हा शहर मी सोचलेला आहे.
सुरुवातीला आपण एक मुद्दा मांडला की तुमसर शहर हा सोन्याची चिडिया म्हणून ओळखलं एकेकाळी जायच्या, भारताला सुद्धा सोन्याची चिडिया म्हणून ओळखलं जायचं आणि इंग्रजांनी खरं तर इथला सर्व लुटून घेऊन गेले अशा आपण अनेक कहाण्या ऐकल्या. मात्र तुमसर तुम्ही सोन्याची चिडिया म्हणाले, मग इथला कोणी सोनं लुटून कोण घेऊन गेले, काय सांगाल, कोण चोर आहे तिथले?
सर तुम्हाला माहीत असेलच, कारण तुमसर हे जो शहर आहे ना, हा खरोखर सोन्याची चिडियाच म्हणायचे.
हां,
कारण या तुमसर शहराला एक असं लाभलेलं आहे वैनगंगा नदी.
हो हो,
तुम्हाला माहीत असेल का एक खनिज आहे,
खनिज आहे,
बरोबर आहे ना? हे खनिज अख्ख्या भारतामध्येही त्या खनिजचं नाव आहे, तुमसर तालुक्यामध्ये खनिज आहे, पण तिच्या त्या खनिजाचा एवढा उहापोह झालेला नाही आहे. आज वैनगंगा नदी आहे. मी तर ते म्हणेन का मी नगराध्यक्ष नात्यानं मी शासनाला एक पत्र करेन का आमच्या वैनगंगा नदीमध्ये शुद्ध पाणी आहे, आमच्या तिरोड्याला इलेक्ट्रिक आहे, शेती आहे, मजूर वर्ग आहे.
अदानी,
तर सर्वात मोठा आशिया खंडातला सर्वात मोठा काचेचा कारखाना शुद्ध रेती आहे. का बरं शुद्ध रेती आहे? आणि जर आशिया खंडातला सर्वात मोठा जर कारखाना काचेचा कारखाना जर केलं तर मला नाही वाटत का आपला भंडारा आणि गोंदिया जिल्हा आणि चंद्रपूर आणि गडचिरोली जे नागपूर, खरोखर माझा या माध्यमानं मी शासनाला सुद्धा सांगतो का शुद्ध पाणी, रेती, वीज, मजूर वर्ग सर्व असून तुम्ही हा एक काचेचा कारखाना आमच्या या वैनगंगा नदीला सुद्धा एकदम सफेद अशी रेती आहे जे कुठंच मिळत नाही भारतामध्ये, एवढी सुंदर रेती आहे. आणि काचेचा कारखाना आपल्या माध्यमानं जर माझा आवाज शासनापर्यंत जाईल आणि खरोखर हा जर कारखाना उभारलं, कारण या तुमसर तालुक्यामध्ये, या तुमसर विधानसभेमध्ये एकही असा कारखाना नाही आहे. एवढी रोजगारी वाढलेली आहे का तुम्हाला आज पोरं BE ME शिकलेले पोरं पानठेले चालवत आहेत. हे शोकांतिका नाही वाटत का हो? बरोबर आहे का नाही? त्या माध्यमानं मी तुम्हाला सांगतो का इथं एक कारखाना असायला पाहिजे. आणि मी नगराध्यक्ष झालो तर कारखाना मी शासनाला वारंवार पत्र व्यवहार करून मी खिचून आणणार आहे.
अण्णा, खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत जोडण्याकरिता आणि तुमचे सर्व मुद्दे स्पष्ट.
Thank you, धन्यवाद. मी आपलासुद्धा आभारी आहे का तुम्ही ना माझं म्हणजे एक मुलाखत घेतली आणि माझा एक मान वाढवला हो, आनंद वाटला.
खूप खूप धन्यवाद सर, आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल आणि एवढ्या स्पष्टतेने आपले मुद्दे मांडल्याबद्दल. तर हे होते तुमसर चे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे खरं तर ह्या ठिकाणी अध्यक्ष आहेत आणि खरं तर सेवानिवृत्त शिक्षक आहेत. शिक्षकी पेशातून यांनी तर हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवलं. मात्र आता तुमसरच्या भविष्याचा विचार करून हे राजकारणामध्ये प्रवेश करून सतत खरं तर आता तुमसरच्या नगर परिषदेचा कशाप्रकारे विकास करता येईल याकरिता एक संपूर्ण रोडमॅप यांच्याकडे आहे आणि जर लोकांनी जर संधी दिली तर संधीचं सोनं करतील आणि समाजातील शेवटच्या स्तरापर्यंत शेवटच्या घटकाला कशा प्रकारे न्याय देता येईल याकरिता ते समस्त लोकांपुढे ते प्रयत्नशील राहतील असं त्यांनी स्पष्टतेने सांगितलं. सर्व प्रश्नांची रोखठोक अंदाजामध्ये सरांनी उत्तरं दिली आणि आपण सुद्धा त्याच रोखठोक अंदाजामध्ये ही मुलाखत शेवटपर्यंत पाहिली. त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचं सुद्धा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.